नाशिक ही पुण्यभूमी असून भारतीय आणि सांस्कृतिक वारसा असणारी ही भूमी. या ठिकाणी विविध प्रकारचे सण, उत्सव, त्याचबरोबर धार्मिक विधी मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येतात. या धार्मिक उत्साहामध्ये नाशिक रोड येथील मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले काही मंडळ किंवा या ठिकाणी विविध प्रकारच्या संस्था यांच्या माध्यमातून नाशिक रोड, जेल रोडमधील नागरिकांना मिळाला होता. कारण होतं धार्मिक वारसा जपणारे अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ समाधी मठातील नित्यपूजेतील पादुकांचं दर्शन घेता आलं. दयावान फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थनगर मित्रमंडळ, पंचक जेल रोड, नाशिक रोड यांच्या वतीनं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचक जेल रोड या विभागाची स्वामी समर्थनगर म्हणून शासन दरबारी मान्यता मिळाली असून त्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे पाचवे वंशज धनराज महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचं आयोजन दयावान फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थ नगर मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी सकाळी जेल रोड, राजराजेश्वरी चौक, कैलासवासी पंडित पंडित बोराडे चौक येथून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत निघालेल्या मिरवणुकीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी महिलांनी फुगडी खेळत स्वामींच्या गीतांवर नृत्याचा आनंद लुटलाय. त्यानंतर श्री स्वामी समर्थनगर येथे पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी आरती, पूजन करण्यात आलं. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. कार्यक्रमादरम्यान यशस्वी करण्यासाठी स्वामी समर्थ सोहळा समितीचे अध्यक्ष दिनेश जाधव, सचिव जे. आर. मोरे, खजिनदार सुरेश तिवारी, उपाध्यक्ष भगवान नाना चौधरी, बाळासाहेब पालवे, बडे सर, गायकवाड साहेब, चंद्रकांत जाधव, मंगेश तुकाराम सोनवणे, उपसचिव बुवा सर, पप्पू पांडे, संजय नेरकर, प्रमोद पंढरीनाथ घुले, रामजी पांडे, उत्तम गणपतराव थेटे, शिवनाथ उबाळे, साहेबराव आहिरे, राजीव घेगडमल, शुभम जगताप, ओम पेशवे, ललित चौधरी, तसेच महिला आघाडीच्या कोमल दिनेश जाधव, मीरा डोळस, पांडे मॅडम, तिवारी मॅडम, श्वेता राठोड, विजया गायकवाड, मीरा गोराडे, पुष्पा नेरकर, भारती सुळे, जिजाबाई जाधव, शोभा मोरे, चौधरी मॅडम, संगीता निर्भवणे, कविता भदाने, रेखा सोनवणे, वैशाली नेरकर, प्रमिला पोराड, देवयानी दांडेकर, हर्षदा सोनवणे यांनी केलं होतं. सदर महोत्सवात माजी नगरसेवक सुनील बोराडे, विलास पांगारकर, रामबाबा पठारे, जेल रोड शिवजयंती जन्म महोत्सव समिती अध्यक्ष सागर भोजने, भारत निकम, अमोल पगारे, समीर शेख, मॉन्टी भालेराव, शेखर भालेराव, विक्रम खरोटे, सतीश गायकवाड, प्रमोद साखरे, विश्वजित शहाणे, सचिन रौंदळ, अभिजित देवकर, विशाल बोराडे, वंदना बोराडे, चंद्रकांत भालेराव, राजाभाऊ वानखेडे, हर्षल जाधव, निलेश बंगाली, निलेश यादव, सचिन गांगुर्डे, दुशांत पगारे मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि भारत परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण निटावणे.
मी राजराजेश्वरी चौक ते शनी मंदिर इथं श्री स्वामी समर्थ नगर आहे आमचा. इथं आम्ही अक्कलकोटचे चोळप्पा महाराज यांचे पाचवे वंशज आपल्या बरोबर आहेत. स्वामींची पादुका घेऊन आज आम्ही पूर्ण मिरवणूक काढत आहोत. आमचा एकच संदेश आहे की आज सेवा सद्धर्म.
की स्वामींनी काय सांगितलं की सेवा करा, मनुष्य सेवा ही श्रेष्ठ सेवा आहे. ही सेवा आम्ही करत असताना आमच्याबरोबर आमचे मंडळाचे अध्यक्ष दिनेश भाऊ जाधव, मीराताई डोळस व राजूभाऊ बोराडे व आमचे मोरे काका असतील, आमचे तिवारी सर असतील, आमचे चौधरी सर, पालवे सर, त्याच्यावर आमचे विजयाताई गायकवाड, आमचे बिल्डिंग मधले सर्व सदस्य, आमचे नगरातले सदस्य, आमच्या प्रभागातले जे नगरसेवक श्री सुनील अण्णा बोराडे, तसे संतोष भाऊ साळवे आलेले आज आमच्या बरोबर आणि श्री अमोलजी पवार आलेले आहेत व बाळा जाधव आहेत, त्याच्यानंतर नेरकर साहेब आहेत. आता त्याच्यात नाव भरपूर घेता येईल, पण तेवढा वेळ नाही, कारण आपला पुढचा कार्यक्रम करायचा आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करेन, या सेवेत मोठ्या संख्येने हजर राहून स्वामींच्या सेवाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
समर्थनगर आहे, त्यामुळे हॅलो, त्यामुळे दयानंद फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश जाधव व स्वामी समर्थनगरचे अध्यक्ष तेच आहेत. त्यांना अशी कल्पना सुचली की या नावाने आपण अक्कलकोटहून, नवीन वर्षाचं अक्कलकोटहून स्वामी समर्थाच्या प्रॉपर पादुका आणू आणि मोठा कार्यक्रम इथं साजरा करू, म्हणून या कार्यक्रमाचं त्यांनी मोठ्या याच्याने आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात अक्कलकोटून पादुका आल्यानंतर तेथे ते जे चोळप्पा महाराज आहेत, स्वामीचे सेवक, त्यांच्या कुटुंबातील पाचवे वंशज धनराज महाराज यांनी स्वतः पादुका इथं स्वतः घेऊन आलेले आहेत. त्यांचा हा मोठा आगळावेगळा कार्यक्रम इथं केलेला आहे. हा नाशिक पुण्यनगरीमध्ये या कार्यक्रमाचं पहिल्या वेळा आयोजन होत आहे. यामुळे सगळ्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे, नगरसेवक वगैरे. त्यामुळे या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं, मी सगळ्यांना विनंती करतो. एवढंच बोलतो मी. धन्यवाद.
आज श्री स्वामी समर्थनगर फलकाचं उद्घाटन दसक जेल रोड या ठिकाणी करण्यात आलं. यासाठी दयावान फाउंडेशनचे आमचे मित्र दिनेश दादा जाधव आणि सर्व मित्र परिवार आणि नगरातील लोकांच्या सहकार्याने आज खास अक्कलकोट इथून धनंजय महाराज चोळप्पा यांचे पाचवे वंश पुजारी या ठिकाणी स्वतः उपस्थित राहिले. नगरामध्ये स्वच्छता तसेच नगरात फलकाचं उद्घाटन, पादुकांचा दर्शन सोहळा हा राजराजेश्वरी मंगल कार्यालयापासून जेलरोड या परिसरात आला. या ठिकाणी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक
समर्थनगर आहे, त्यामुळे हॅलो. त्यामुळे दयानंद फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश जाधव व स्वामी समर्थनगरचे अध्यक्ष तेच आहेत, त्यांना अशी कल्पना सुचली की या नावाने आपण अक्कलकोटहून नवीन वर्षाचं अक्कलकोटहून स्वामी समर्थाच्या प्रॉपर पादुका आणू आणि मोठा कार्यक्रम इथं साजरा करू. म्हणून या कार्यक्रमाचं त्यांनी मोठ्या याच्याने आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात अक्कलकोटून पादुका आल्यानंतर तिथे ते जे चोळप्पा महाराज आहेत, स्वामीचे सेवक, त्यांच्या कुटुंबातील पाचवे वंशज धनराज महाराज यांनी स्वतः पादुका इथं स्वतः घेऊन आलेले आहेत. त्यांचा हा मोठा आगळावेगळा कार्यक्रम इथं केलेला आहे. हा नाशिक पुण्यनगरीमध्ये या कार्यक्रमाचं पहिल्या वेळा आयोजन होत आहे. यामुळे सगळ्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे, नगरसेवक वगैरे. त्यामुळे या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं, आम्ही सगळ्यांना विनंती करतो. एवढंच बोलतो.